यमुना दारात बसून खूप वेळ सुरेखाची वाट पाहत होती. तिचं मन अगदी चिलबिल झालं होतं. बऱ्याच वेळाने समोरून तिला सुरेखा येताना दिसली. यमुना पळत सुरेखाकडे जाते आणि विचारते, काय गं बाई, काय आहे यात? सुरेखा, आई मी परीक्षा पास झाले. सुरेखा एम पी एस सीची परीक्षा पास झाली असते. यमुना ऐकते आणि तिला काय करू आणि काय नको असं होतं. ती शेजारच्या बायकांना आवाज देते, अगं ए धुरपे, रखमे, हौसे, बघ माझी सून मोठी परीक्षा पास झाली. अगं इकडे या. साऱ्याजणी बायका जमा होतात. यमुना पळत जाऊन घरातून साखरेचा डबा घेऊन येते व सगळ्यांच्या हातावर साखर ठेवू लागते. यमुना, सुरा सुरेखा जा सगळ्यांसाठी चहा कर, मी आले गावात साखर वाटून. सुरेखा सगळ्यांना बसायला सांगते व आत जाते. तेवढ्यात रखमा यमुनेला म्हणते. रखमा, काय गं यमुने, सुनेला एवढं डोक्यावर घेणं बरं नाही. यमुना नाक मुरडत व तिच्याकडे दुर्लक्ष करून साखर वाटायला निघून जाते. यमुना कधीही न शाळेत गेलेली पण गावात राहणारी अत्यंत कष्टाळू बाई. लग्नानंतर काही वर्षातच तिचे पतीचे निधन झाले होते. पदरात एक मुलगा सदा आणि म्हातारे सासू सासरे यांची जबाबदारी तिच्यावर पडली. तिने सुद्धा खूप जीव लावून सासू सासऱ्यांचा सांभाळ केला. काही वर्षांनी दोघंही एकापाठोपाठ एक गेले. यमुना खूप दुःखी झाली होती, परंतु मुलाकडे बघून धीर धरला आणि मनाशी पक्कं ठरवलं, मुलाला खूप मोठं शिकवायचं आणि स्वतःच्या पायावर उभं करायचं. सदा शाळेत जाऊ लागला, परंतु त्याचे शाळेत मन रमत नसे. यमुनेला त्याची काळजी वाटू लागली. सदाने पास नापास करत करत आपले शिक्षण पूर्ण केले. यमुना ओळखीचे तिला एका ठिकाणी नोकरीला लावलं. खंडोबा यमुनेचा चुलत भाऊ. त्याने सदासाठी सुरेखाचे स्थळ आणले. सुरेखा अगदी सोज्वळ, गुणी व लाघवी मुलगी. सदा व सुरेखाचं लग्न झालं. सुरेखाने काही दिवसातच सासूला अगदी आपलंसं केलं होतं. तिच्या येण्याने यमुनेचा बराचसा भार कमी झाला होता. काही महिन्यातच घरात पाळणा हलला. सुरेखा व सदाला एक गोंडस मुलगी झाली. सगळं अगदी व्यवस्थित चालू होतं, परंतु त्यात यमुनेच्या संसाराला दृष्ट लागली. सदाला गावातील काही लोकांच्या संगतीने दारूचं व्यसन लागलं. सुरेखा व यमुना दोघीही त्याला समजावून सांगत होत्या, पण त्याचे दारूचं व्यसन काही सुटत नव्हते. अगदी काही दिवसांनी त्याने नोकरीवर जाणं सुद्धा बंद केलं. सदा दारूच्या पूर्ण आहारी गेला होता. त्याला आता कशाचीच जाण राहिली नव्हती. अनेक महिने असेच चालू राहिले आणि शेवटी काळाने घाला घातलाच. दारूच्या नशेत सदाचा मृत्यू झाला. यमुना व सुरेखावर जणू दुःखाचा डोंगर कोसळला. घरात लहान लेकरू, त्यात पैशाची चणचण भासू लागली. यमुनेने परत कामावर जाण्याचा निर्णय घेतला. सुरेखा ही तिला मदत करत असे. असेच एका दिवशी यमुना व सुरेखा कामावर गेले असताना त्यांना सुरेखाचे शिक्षक शाळेतील शिक्षक भेटले. त्यांना सहज बोलता यमुनेला सांगितलं, सुरेखा म्हणजे खूप हुशार मुलगी. शाळेत नेहमी पहिले तीनात असायची. पण घरची परिस्थिती बेताची आणि त्यात चांगलं स्थळ आलं आणि हुंडा पण द्यायला लागणार नव्हता. त्यामुळे शिक्षण सोडून आईवडिलांनी लग्न करून दिलं. यमुना व सुरेखा संध्याकाळी घरी आल्या. यमुना सतत सरांचं बोलणं आठवत होती. तिला वाईटही वाटत होतं. आपण खरंच एवढ्या चांगल्या हुशार मुलीचं नुकसान केलं असे तिला सारखं वाटत होतं. परंतु जे आपण भोगलं ते सुरेखाच्या वाट्याला येऊ नये अशी तिची खूप इच्छा होती. आणि यमुना असा विचार करत करत झोपी गेली. सकाळी उठली सुरेखाला यमुना कुठेच दिसली नव्हती. सुरेखा तिच्या पुढच्या कामाला लागली. यमुना सुरेखाच्या शिक्षकांकडे गेली होती. तिने सरांकडून सगळी माहिती घेतली व तिने ठरवलं होतं की सुरेखाचं शिक्षण पूर्ण करायचं आणि तिला तिच्या पायावर उभं करायचं. सरांना यमुनेचा निर्णय खूप आवडला. त्यांनी यमुनाला सर्वतोपरी मदत करण्याचा शब्द दिला. यमुनेने शिक्षकांच्या ओळखीने तालुक्यात सुरेखासाठी अभ्यासिकाची सोय करून घेतली. कारण घरी लहान बाळ, त्यामुळे यमुनेला माहिती होतं की घरी काय सुरेखाचा अभ्यास होणार नाही. आणि सुरेखाच्या शिक्षकांनी सुचवलं की तालुक्यातील ठिकाणी गेली तर अनेक शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन मिळेल. दोघांचाही दिनक्रम चालू झाला. यमुना पहाटे उठायची आणि सर्व स्वयंपाक करून सुरेखाच्या हातात डबा देऊन तिला अभ्यासिकेत पाठवायची. सुरेखाला घरात कामे करण्याची अगदी सक्त मनाई होती. सुरेखा सकाळी सहा वाजता घराबाहेर पडायची व रात्री आठ वाजता घरी यायची. तोपर्यंत घरातली सर्व कामे, मुलाचा सांभाळ यमुना करत असे. सुरेखाच्या शिक्षणासाठी यमुनेने जमीन, दागिने विकले. इकडे सुरेखाचाही छान अभ्यास चालू होता. दोघेही अगदी मनाशी ठरवलं होतं काही झालं तरी आता मागं हटायचं नाही. सुरेखाची परीक्षा झाली. पेपर छान गेले आणि आज सुरेखाच्या परीक्षेचा निकाल लागला होता. सुरेखा पास नाही तर जिल्ह्यात प्रथम आली होती. यमुना व सुरेखाच्या कष्टाचं सार्थक झालं होतं. सुरेखा गावात साखर वाटून घरी येते. तिला दारात लगबग दिसते. ती बघते तर तिच्या घरी सुरेखाची मुलाखत घेणारे पत्रकार आलेले होते. सुरेखा त्यांना सांगत होती. सुरेखा, आज मी जे यश मिळवलं ते फक्त आणि फक्त माझ्या सासूमुळेच. त्यांनी माझ्या शिक्षणासाठी होती नव्हती तेवढी जमीन विकली, अंगावरील सोनं मोडलं आणि मला शिकवलं. सुरेखाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि आईसारखी सासू मिळाली म्हणून तिला अभिमानही वाटत होता. सुरेखाची मुलाखत झाल्यावर पत्रकार यमुनेकडे जातात आणि विचारतात. पत्रकार, काय वाटतंय आज तुमची सून एम पी एस सी परीक्षा पास झाली. तिने या यशाचे पूर्ण श्रेय तुम्हाला दिले आणि तुम्ही तुमच्यासाठी तुमचे दागिने व जमीन विकली. तुम्हाला तुमचं कष्टाचं फळ मिळालं असं वाटतं का? यमुना, भाऊ, परीक्षा सुरेखा नाही, मी पास झाली असं वाटतंय. मी फक्त तिला होईल तेवढी मदत केली. मी माझी जमीन विकली, दागिने विकले आणि सुनेला शिकवलं. आज माझ्याकडे काहीच नाही, पण मी आज या जगातील सर्वात श्रीमंत बाई आहे. कारण लोक सोनं कमवतात, घरदार, पैका अडका कमवतात, पण मी आज माझी सून कमवली आहे. यमुना आपल्या पदराने डोळे पुसते. सुरेखा व यमुना एकमेकींच्या गळ्यात पडतात आणि पत्रकार बातमी देत असतात. खरंच जे एका अडचण बाईला जमलं ते सुशिक्षित असूनही लोकांना का जमत नाही? धन्यवाद. आजची कथा कशी वाटली नक्की सांगा.